पनवेलकरांच्या सुरक्षेसाठी शहर पोलीस उतरले रस्त्यावर. नवी मुंबई पोलीस आयुक्तांच्या आदेशाने पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग केलं जात आहे. नागरिकांना सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, गुन्हेगारांवर वचक बसावा आणि जास्तीत जास्त पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजे, यासाठी शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे स्वतः आपल्या पोलिसांसह पेट्रोलिंग करतायत. गुरुवारी मध्यरात्री या गस्तीदरम्यान पोलिसांना 3 संशयित बांगलादेशी आढळले. नाकाबंदीत संशयित वाहनांची तपासणी करणे, गुन्हेगारांसाठी आणि पाहिजे फरार आरोपींसाठी रात्री कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आले. दुपारी करंजाडे भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ नाकाबंदी, फूड पेट्रोलिंग करण्यात आलं. रक्षक ॲपद्वारे गुन्हेगारांचं मॅपिंग करणे, तडीपार प्रतिबंधित आरोपी, रेकॉर्डवरचे गुन्हेगार यांची तपासणी करून वॉन्टेड आरोपींना अटक करण्याची प्रक्रिया केली जाईल. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलीस ठाण्याचे 2 पोलीस निरीक्षक, 7 पोलीस अधिकारी आणि 21 अंमलदार, RCPचे 1 अधिकारी, 30 अंमलदार, झोन ट्रॅकिंग 1 अधिकारी, 12 अंमलदार सहभागी झाले होते. नागरिकांनीही सतर्क राहावं. आपल्या आजूबाजूला बांगलादेशी राहत असतील, ड्रग्ज किंवा अंमली पदार्थ विक्री करणारे आढळले तर तत्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असं आवाहन शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी केलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Navi Mumbai police माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशाने नवी मुंबईमध्ये सकाळी आणि संध्याकाळी मोठ्या प्रमाणावर फूट पेट्रोलिंग, जेणेकरून विजिबल पोलिसिंग, पोलीस रस्त्यावर दिसले पाहिजेत, लोकांना सुरक्षित वाटलं पाहिजे, त्यासाठी फूट पेट्रोलिंग, त्याचप्रमाणे नाकाबंदी मोठ्या प्रमाणावर, संशयित वाहनांचं चेकिंग करणे, या दोन स्कीम आहेत. त्याप्रमाणे गुन्हेगारांसाठी आणि पाहिजे व फरार आरोपींसाठी एक कोम्बिंग ऑपरेशन आम्ही आज करत आहोत. रात्री दुपारी आम्ही नाकाबंदी आणि त्याचप्रमाणे फूट पेट्रोलिंग केलेलं आहे करंजाडे भागामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सकाळी नाकाबंदी केली, परंतु आता जे आहे ते कोम्बिंग ऑपरेशन करत आहोत.
याच्यामध्ये सर कशा पद्धतीची कारवाई असणार आहे?
याच्यामध्ये पाहिजे व फरार आरोपी चेक करणार आहेत. त्याप्रमाणे आम्ही एक रक्षक ॲप माननीय पोलीस आयुक्तांच्या कल्पनेतून एक तयार केलेला आहे. त्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना आम्ही मॅपिंग केलेलं आहे, त्या गुन्हेगारांना चेक करणार, तसेच जे पाहिजे व फरार आरोपी त्यांना चेक करणार, काही तडीपार आरोपी, प्रतिबंधित आरोपी जे आहेत, काही रेकॉर्डवरचे गुंडा, या सगळ्यांना चेक करणार आणि जे वॉन्टेड आरोपी असतील त्यांना अटक करणार.
हा कोम्बिंग ऑपरेशनमध्ये किती पोलीस बंदोबस्त आहे?
आजच्या पोलीस ऑपरेशनमध्ये पोलीस स्टेशनचे 2 PI, 7 police officer आणि 21 अंमलदार, त्याचप्रमाणे RCPचे एकूण 1 ऑफिसर आणि 30 अंमलदार आणि झोन 2 स्ट्रायकिंगचे एक अधिकारी आणि 12 अंमलदार, याप्रमाणे एकूण साधारण 12 आणि 3 42 आणि 27 49 अंमलदार. यामध्ये नागरिकांना एक आव्हान आहे की जर कोणी बेकायदेशीर नागरिक, परदेशी नागरिक वगैरे आढळून आले तर त्याची पोलिसांना माहिती द्यावी. तसेच कोणी ड्रग डीलर किंवा नशेचे पदार्थ विक्री करत असेल तर त्याबद्दल पोलिसांना माहिती दिली तर त्याची गुप्तता राखण्यात येईल आणि त्यावर कारवाई करण्यात येईल. हे महत्त्वाचे दोन आमचे विषय आहेत.